मित्रांनो, समोर तुम्हाला दिसते ना, ही आपली इंद्रायणी नदी आहे बरं का. हे बघा, हे इकडून येते, हे तुम्हाला दिसतंय का? हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, इंद्रा नदीची अवस्था काय आहे बघा. हे असं का होतं काय माहिती बाबा. असा फेस का बरं येतो नदीला? असा फेस का बरं येतो?
पाणी घाण आहे ना.
घाण पाणी होतं नाही.
हा मग.
तर मित्रांनो, पाहू शकता, ही आपली इंद्रायणी नदी आहे आणि हे समोर दिसतंय तुम्हाला हे आळंदी. असं व्हायला नको. हे बघा कसलं वाहत आहे, एवढं सुंदर आहे आपलं आळंदी, पण काय करणार. हे बघा, एक फेस वाहतोय, वास बघा किती भयानक वास येतोय. घाण पाण्यामुळे होते मित्रांनो. हे जे तुम्हाला दिसते ना, हे सर्व ते घाण पाण्यामुळे होते. हे बघा. तर हा फेस यायचं कारण काय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इकडून वरून येते, हे बघा तुम्ही पाहू शकता एवढा फेस. अरे बापरे, अरे इथं किती फेस आहे बघा. अरे बापरे, पूर्ण फेसच्या फेस वाहते. तर मित्रांनो, ही जी जागा दिसते ना, हे मोशीकडून मोशीकडून हे पाणी येत असतं आणि हे पाणी आळंदीला जातं. एवढा फेस जर हा येत असेल मित्रांनो, हे पाणी दूषित असू शकतं. पण हे येतं कुठून आहे? कारण काय आहे, हे काहीतरी घाण पाणी याच्यामध्ये मिक्स झाल्यामुळे ना हे असलं हे पाणी येत असतं. मंडळी, मी gatishpatil. तर मित्रांनो, आज मी आलो आहे आळंदीमध्ये आणि हे तुम्हाला दिसते का दृश्य? हे बघा दृश्य मित्रांनो. काय असं आळंदी म्हटली ना, आपल्या हिंदू लोकांची फार मोठं एक तीर्थस्थ क्षेत्र आपण म्हणू शकतो. पण इथल्या जे नदीचं मी आज आत्ता पाहिलं, जसं पाहिलं, हे बघा इकडे बी चालू आहे. हे बघा, तुम्हाला हा फेस दिसतोय का? हा जो फॉग आहे तो का आलेला असेल मलाही काही कळेना झालेलं आहे. मी याच्यावर बरेच व्हिडिओ बनवले आणि आपल्या भारतातल्या ज्या काही नदी असतात ना, त्यांच्या असं व्हायचं कारण काय ते बघावं लागेल आपल्याला. कारण हा फेस म्हणजे आपण फेस तर मराठीत म्हणतो फॉग, याचं यायचं कारण असं असू शकतात बहुतेक. एक तर पाणी दूषितमुळे हे होत असेल. असं सहसा होत नाही. सर्व लोक बघा जाताना सर्व लोक बघतायत की असं का होतंय नदीवर. हे असं हे पाहू शकते बघा किती फेस आहे हा. पाहिला फेस पाहिला का तुम्ही किती बेकार आहे हा. हा एवढा फेस आज झालेला आहे. हा फेस बऱ्याच दिवसापासून नव्हता. तर याचं कारण मित्रांनो असू शकतं, एकतर काही लोक चोरून दपून पाणी टाकतात, पाणी सोडतात या नदीमुळे, असं हे होत असेल. प्रशासन कुठं कुठं लक्ष देणार आहे? आपलंही काम आहे ना या गोष्टींकडे लक्ष देणं. एवढा फेस मी माझ्या आयुष्यात पाहिलं नाही एका नदीमध्ये. कुठं सरकार कुठं कुठं लक्ष देणार आहे हो? आपलंही काम आहे ना या गोष्टींकडे लक्ष देणं. कोण काय टाकतंय नदीमध्ये, पाणी टाकतंय. आता या जर नदी आहे तुम्हाला दिसते का बघा, याच्यात किती मासे असतील, किती जीव असतील, ते जगू शकणार नाही हो. आणि वास किती भयानक येतो तुम्ही बघा ना. त्यात जर हे जर माणसाने जर पाणी पिलं ना तर 100% तो राहणार नाही, एवढं तरी निश्चित आहे. ते केमिकल असेल बहुतेक या नदीमध्ये सोडलेलं असेल कोणते चोरून दपून. भारतात बरेचसे नद्या आहेत मित्रांनो. आता कुंभमेळा सध्या चालू आहे, कुंभमेळा चालू आहे ना, तर बरीचशी लोक स्नान वगैरे करतात कुंभमेळ्याला, बरीचशी लोक वगैरे स्नान करतायत. तर तिथं जर असं काही सोडून दिलं ना तर तुम्ही विचार करा किती लोक, लाखो नाही करोडो लोक तिथे स्नान करतात, त्यांना आरोग्याला किती एक त्रासदायक धोका वगैरे होऊ शकतो. बघा तुम्ही या गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. बरेचसे भाविक वगैरे इथे येतात आणि महाराष्ट्रातून पूर्ण भाविक वगैरे येतात, इथं स्नान वगैरे करतात. आणि काही काही लोक थोडं तोंडात पण घ्यायचा प्रयत्न करतात. प्रशासनाने सांगितलं तोंडात घ्यायचं नाही, त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलेलं आहे की हे तुम्ही ना वापरू नका हे पाणी. पण हे कोण लोक आहेत असं हे करतात, त्यांचं हे रॉंग आहे. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का? हे बघा पूर्ण व्हाईट झालेली आहे नदी, हे पाहिली का? हे बघा तुम्हाला दिसतंय ते पूर्ण व्हाईट झालेली आहे. असं हे व्हायला नको. मी नेहमी या नदीवर फार म्हणजे ना तुम्हाला सांगू का, बऱ्याच दिवसापासून एक व्हिडिओ बनवत असतो. हा काय पांढरा कसं काय झालं पाणी? पाणी पांढरं कसं काय झालंय?
धबधबा.
धबधबा नाही, दुसरं काही कारण असू शकतं का? एवढं पांढरा पहिल्यापासून धबधबा आहे, पण
काय औषध बिषध टाक.
औषध सोडलं असेल ना, कोणी बोलत नाही का मग हे
औषध नाही नाही, औषध टाक चांगल्या साठी टाकलेलं असं.
चांगल्यासाठी का?
हा, वाईटसाठी नाही टाक.
नाही ना?
काल लय काळं पाणी होतं, ते आता कसं झालं वाईट आता पाय मासे मारणार झालं.
अच्छा, मग त्याच्यात ते मासे बिसे मरायचे ना, मग ते एखादा आपण वारीला ते अंगावर पाणी टाकलं त्याला त्रास व्हायचा, तो वारीच्या लोकांना त्रास व्हायचा ना.
बाबा इथं ते का. हा, मग ते नाही ना, आता बंद झाली ती. नाही तर 10-15 जण एवढ्या जागेत असते.
हा ना.
हा, करणारी एकाली लाट.
हे काय कारण असं, कोणतं केमिकल म्हणजे चोरून टाकलं असेल ना हे?
हे कंपनीचं पाणी पहिलं काळ आहे ना, हे कंपनीचं पाणी.
हा हा,
ते आता औषध वरूनच टाकले, ते सोडून सोडून मग ते फेस होऊन बाहेर पडलं.
नाही नाही, भयानक काम आहे राव.
असं झालं. ते इथपर्यंतच आहे, या धरणापर्यंत आहे.
हा,
खाली नाही तुम्हाला दिसणार.
आणि ते मिसळून जातं ना मग असा विषय ना.
हा हा, खाली स्वच्छ पाणी झाले. हे काळं दिसते ना, हे का चितर होऊनच पुढे जाणार.
बघा, तुम्हाला दिसते का पुढं? हे बघा, हे आपली इंद्रायणी नदी मित्रांनो. आणि एवढा फेस मी माझ्या आयुष्यात पाहिलेला नाही आहे. हा फेस यायचं कारण काय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इकडून वरून येते, हे बघा तुम्ही पाहू शकता एवढा फेस. अरे बापरे, अरे इथं किती फेस आहे बघा. अरे बापरे, पूर्ण फेसच्या फेस वाहते. तर मित्रांनो, ही जी जागा दिसते ना, हे मोशीकडून मोशीकडून हे पाणी येत असतं आणि हे पाणी दिलं जातं. एवढा फेस जर हा येत असेल मित्रांनो, हे पाणी दूषित असू शकतं. पण हे येतं कुठून आहे? कारण काय आहे, हे काहीतरी घाण पाणी याच्यामध्ये मिक्स झाल्यामुळे ना हे असलं हे पाणी येत असतं. आपल्याला मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हे बघा एवढं घाण पाणी आणि हे इकडे जाते आळंदीकडे बघा, हे बघा.
वगैरे सिद्धबेटचं काहीतरी मंदिर वगैरे म्हणतात. आणि पाणी बघा कसलं पाणी, असं वाटतंय ना कुठं हिमाचलला आलो का काय आपण. ते बर्फाच्या नदी, पण हे बर्फ नाही आहे, हे फेस आहे. लोक पाहू शकता. इकडे पोरं आहेत, इकडून पाणी येत असेल ते वरून कुठून तरी.